राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या निफाड तालुका अध्यक्षपदी युवा आणि उमदे नेतृत्व, तरुण तडफदार पदाधिकारी भूषणजी पगारे यांची आज या ठिकाणी निवड जाहीर करण्यात येऊन त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय गतिमानतेने वाटचाल करीत आहे आणि निफाड तालुका हा सर्वसंपन्न असा तालुका आहे. निफाड तालुक्यामध्ये देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष भव्य दिव्य अशी कामगिरी उभी करणार आहे, असं देखील पगारे यांनी निवडीप्रसंगी सांगितलं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची घोडदौड अत्यंत वेगाने सुरू आहे. अनेक समाज घटक राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये दाखल होत आहे. आज रोजी भूषणजी पगारे यांच्या निवडीनंतर त्यांच्या असंख्य सहकार्याने देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी पदभार स्वीकारून संपूर्ण निफाड तालुका पिंजून काढण्याची जबाबदारी देखील शिरावर घेतली आहे. भविष्य काळामध्ये निफाड तालुक्यामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष बलाढ्य अशी शक्ती उभी करील, असा मला या ठिकाणी ठाम विश्वास वाटतो.
मला जी अण्णा साहेबांनी जी दिलेली जबाबदारी ती प्रामुख्याने पार पाडीन मी आणि राष्ट्रीय रिपब्लिकनची ताकद खूप मोठी संख्येने वाढीन मी निफाड तालुक्यात. जय हिंद.